You are watching Goa TV 24.
पत्रकार भाव, मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया, आम्ही इकडे मालवणला आहोत सध्या. कालची जी घटना, छत्रपती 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 शिवाजी महाराज जे आपण दैवत मानतो, त्यांची जी थट्टा, पुतळ्याची थट्टा जी केलेली आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने, ह्यांना संपूर्ण देश केव्हाच ह्यांना माफ करणार नाही. जी वृत्ती आहे सरकारची, ज्याप्रमाणे आज ते सांगतात त्यांच्याकडे चूक घडलेली आहे, 100 वेळा माफ, आपण तुमच्याकडे मान झुकून चुकतो म्हणून सांगतो इकडचा चीफ मिनिस्टर. शिवप्रेमी म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी राजे जे आहे, कदाचित मी मराठीत चांगलं बोलू शकत नाही, त्यासाठी मी प्रयत्न करतो कोकणीत. आमकां अशें दिसता, हांव गोंयसून येयलो मुद्दम, आमी शिवप्रेमी, जे छत्रपती शिवाजी महाराजान ते दाखयल्लें कितें अख्ख्या भारत देशाक, ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारान आमकां आयज स्पश्टपणे दाखोवन दिलें की शिवाजी महाराजाची तेंच्यांनी फक्त नांवाची यूज केलेले आसा. हांव गोंयसून येयलेलो आसा. गोंयान जे सरकार जे आसा आयज चलता, हे भारतीय जनता पार्टीचे सरकार शिवाजीच्या महाराजचे हे घेवन फुडें सरलेलो आनी आज पासून तेंच्यांनी ब्र काडूंक ना, रस्त्यार देंवन विचारूंक ना की आयज हांगा इनॉग्रेशन जे कोणी केल्ले, Honourable Prime Minister of India, तेज्या वांगडा आसलो देवेंद्र फडणवीस आसलो, मागीर तेजे वांगडा आमचो मुख्यमंत्री आसलो हांगासरलो महाराष्ट्राचो. तेंच्यान येवन सांगलें की आमचे कडली चूक जाली म्हणून. सरदार वल्लभभाई पटेलाचो तुमी थंयसर गुजरातान येदो व्हडलो स्टॅच्यू बांदलो 3200 कोटी आनी हांगा 2 पॉयंट समथींग तेंच्यांनी क्रोड बांदले आनी एकदम थट्टा केली. आमी जाणा इतले स्टॅच्यू हो कसलो आसता, स्टॅच्यू खंयचो धातू प्रमाणे तयार करिना. हेंकां सादारणशी गोश्ट कळोंक ना की समुद्राच्या वाऱ्याक आमी पयले हांगा पुतळो ढासळून पडलो सकयल, पूण गोंयच्या गव्हर्मेंटांतल्या एका मनशान थंय आज एक ब्र काडूंक ना. कित्याक लागून? मोदीच्या हातीन उद्घाटन केल्लें म्हणून. मोदी आमकां छत्रपती शिवाजी महाराजा पेक्षा व्हडलो दिसत ना आनी तो जावचोय ना. आनी ज्या ज्या ठिकाणी मोदीन जे उद्घाटन केलां न्हू, तितल्यांची सद्या कोसळलेले आसा. पूण आमकां अशें दिसता की मोदीक लागून भारतीय जनता पार्टी सरकार आसा काय बीजेपी ताका लागून आसा. आमकां मोदी हो व्हडलो न्हू आनी जे केल्ले आहा न्हू, मोदीन जो पर्यंत सॉरी म्हणिना हांगा तेन्ना अख्ख्या भारत देशान तरी सांगूंक जाय, मोदीन सांगूंक जाय आपल्या हातीन उद्घाटन केलें. आनी मोदीक लज आसपाक जाय आसलें, तूं 2-2.5 कोटीच्या कामाक तूं हांगा येवन उद्घाटन केलें आनी तुजी एकदम लज करून घेतल्या मरे. आनी बीजेपी फक्त छत्रपती शिवाजी महाराज लागून जाय.
छत्रपती शिवाजी महाराज कोणाक लागून न्ही, छत्रपती शिवाजी महाराज हो व्हडलो व्हडलो लिडर जावन गेलो, पूण हांकां लज आसपाक जाय बीजेपीक. आज पासून त्यांच्या गोंयच्या सीएमान काय घडूंक ना म्हणटा, आपूण पेपराचेर येयला, आपूण ताका लेटर केला गोंयच्या म्हणजे महाराष्ट्राच्या सरकाराक, चीफ मिनिस्टराक, आपूण आपलो खेद व्यक्त करता म्हणून जाहीरपणे सांगूंक ना की आपल्या सरकारान चूक केल्या म्हणून. अक्षरशः लोकांचे पयशांची विटंबना केल्या. पण आमकां भारतीय जनता पार्टीच्या सरकाराचो हांव मना पासून निशेध करता. तेंच्यांनी छत्रपती शिवाजीचे महाराजान ते नांव केन्नाच तोंडान घेवंक फावना. लज आसपाक जाय गोंयच्या सीएमाक, लज आसपाक जाय हितूंतली. गोंयचे सीएम कांयच ब्र म्हणिना. आज रस्त्यार देंवन सांग मरे, छत्रपती शिवाजी महाराजाचो पुतळो आमकां लागून आमी कमिशन खाल्लें म्हणून आनी दोन कॉन्ट्रॅक्ट कोणाक दिले, एक आर्किटेक्चर आहा भितर एकटो, तो कोण आसा, आपटे म्हणून आसा, ताका आपटून उडयात. गोंयच्या महाराष्ट्र आनी गोंयच्या आनी जनतेक म्हणटा, महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकांक सांगता हांव, ह्यो आपटे म्हणून खंय दिसात न्हू ताका तेणी आमची शिवाजी महाराजाची विटंबणा केली, ताका खंयसरूच कॉन्ट्रॅक्ट दिवं नाका. अख्ख्या महाराष्ट्राच्या लोकांक हांव साष्टांग नमस्कार करता, तांकां खंय केन्नाच लागीं धरूं नाका. तेंचें भवितव्य छत्रपती शिवाजी महाराजांनी तेंचें नांव पिड्ड्यार करपाचो प्रयत्न पण जावचें ना. हे भारतीय जनता पार्टीचे लोकांक विश्वास हे धरपाचें, मनान धरपाक जाय. तेंच्यांनी कितले प्रयत्न केले न्ही, जावचें ना. छत्रपती शिवाजी महाराज वयर आसा, तेजें नांव कदापी केन्ना सकयल जावचें ना. तेज्या साठी आमी जीव दिवपाक तयार आसा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. कल्ले आसपाक जाय. स्टॅच्यू म्हणजे कसो आसपाक जाय, आमी भाऊसाहेब बांदोडकराचो पयलो मुख्यमंत्री गोंयचो, तेजो स्टॅच्यू हो बांदलेलो कसो धातू पसून बांदलेलो ना, तो बी मांडवी रिवर जी आसा तेच्या नदीच्या हेच्या बांदलेलो आसा, कुशीक बांदलेलो आसा. हेंच्यांनी जाण घेवपाक जाय आसली. हेंचे कडले आर्किटेक्चर आतांचे जे आयज लिपोवन भोंवतात तांकां खबर ना की आयज कसो बांदूंक जाय आसलो आर्किटेक्चर. छत्रपती शिवाजी महाराजा टायमार कसलो आसलो तेन्ना चुन्यान किल्लो बांदतालो, चुनो बांदून गुणे लावन गुणे दवरून किल्लो बांदतालो. आनी आयज हांगा आमी पळयला, हांगा सादी हांगा हॉल तेंच्यांनी भायर बांदला, राजकोट मालवण सिमेंट घालून बांदलेली आसा. हेंच्यांनी पळोवपाचें हे सरकार कसो आहा तो. आमकां ह्या बद्दल सांगपाचें इतलेंच आसा की हे सरकाराचो, भारतीय जनता पार्टीच्या सरकाराचो आमी निशेध करता. तेंच्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचें नांव केन्नाच घेवंक फावना, तेंच्यांनी कदापीच घेवंक फावना. कित्याक घेवंक जाय हेंकां की फक्त इलेक्शनाच्या टायमार यूज करपाक. हांव जास्त हेजेर उलयना. आमचो शंकर उलयतलो, शंकर पोळजी आसा. आमी गोंयसून मुद्दम येयलेले.
आयज तुमी हांगा आयिल्लेले आसा, कितें कंप्लेन आनी करपाची अशें तुमची प्लॅनिंग?
हय हय, आमी एक कंप्लेन घेवन येयलेली आसा की जे पयशाचो मिसयूज केलेले आनी मेन म्हणजे पयशे व्हडले इम्पॉर्टंट आसा हांगा, पयशे इम्पॉर्टंट ना आमकां. इम्पॉर्टंट कितें आसा हांगा, हांगा पुतळ्याची विटंबणा केलेली आहा, जाणून बुजून, जाणून बुजून हें केल्लेलें आसा. भितर आपटे म्हणून कोण तरी आसा, आपटे हो, आपटे हो कसो कितें आहा, पेशवेशाहीसून तेणी वागता आनी मुद्दम केला अशें तरी म्हाका तरी दिसता. कित्याक भारतीय जनता पार्टी सरकारान अशें आहा की छत्रपती शिवाजी महाराजाचें नांव हेंच्यांनी यूज केलेलें आसा आनी राजकारण करतात ते. आमी हांगा सांगपाक इतलें येयल्लें आसा की आमी हिंदू, आमकां छत्रपती शिवाजी महाराजान आयज आमकां अख्ख्या भारत देशाक हिंदू जो उगडास केल्लो आनी आयज आमी हिंदू हिंदू जर म्हणटा तर छत्रपती शिवाजी महाराजाची अशी विटंबणा कित्याक लागून केल्या म्हणून हांव इतलें सांगता.
आनी आमी पोलीस कंप्लेन करता हेजेर. जर कोणी पुतळ्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले, स्टॅच्यूचे कोणी म्हणजे ब्युटिफिकेशन करपाक जे कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलेले तेंचेर एफआयआर ही 100% जावपाक जाय. आनी तांकां अख्ख्या महाराष्ट्रान जे हे जे कॉन्ट्रॅक्टर जे कोण आहा, आर्किटेक्ट जे कोण आहा न्हू, अख्ख्या महाराष्ट्रान तांकां कोणीच काम दिवंक फावना अशें प्रत्येक महाराष्ट्राच्या लोकांक जाणून म्हणून तकलेन धरूंक जाय की हांकां केन्नाच लागीं धरूंक फावना म्हणून.
येस.